चांगले की वाईट हे दोन्हीही सांगितले आहेत. मग आपण ठरवायचं की चांगले की वाईट वापरताना आपण कसे वापरतो यावरही अवलंबून असते. ए आय आपल्याला प्रत्येक कामामध्ये, प्रत्येक शैक्षणिक किंवा आपल्या समाजासाठी काहीही असो, ते आपल्याला शोधून देतं. आपण काहीही टाईप केलं त्याचं उत्तर ए आयकडे असतं. पण याचा वापर आपण कसं करतो? आपण वाईट काम, वाईट विचाराने जर आपण ए आयचा वापर केला तर आपले परिणाम वाईटच होतात. शैक्षणिक ह्याच्यामध्ये विद्यार्थी जर शैक्षणिकबद्दलच त्याच्यावर ए आयवर आपण जर टाईप केलं तर ते आपल्याला चांगलेच देईल, शिक्षणाबद्दल चांगले विचार देतील. पण त्याच जागी आपण जर त्याचा वाईट वापर केला तर ते वाईटच देईल. ए आयमुळे शिक्षणाकडे दुर्लक्ष होत आहे. विद्यार्थी कॉलेज शाळेमध्ये जात आहेत, त्यांना ग्रंथालयामध्ये तासन तास पुस्तकं वाचायची गरज भासत नाही, कारण ए आय उपलब्ध झालं आहे. चॅट जी पी टी उघडा, ए I open करा, त्यावर टाका. आपल्याला काही प्रश्नांची उत्तरे घेत नाहीत, लगेच टाका, लगेच आपल्याला उत्तर भेटतं. पण त्याच जागी जर आपण ग्रंथालयामध्ये गेलो आणि पुस्तक वाचायला सांगितलं, कोण वाचेल का? वाचणार नाही, कारण ए आय उपलब्ध आहे असं म्हणणार सगळे. मग काही काही जण त्याचा उपयोग चांगला करतात, काही वाईट करतात. म्हणून श ए आय हा शाप बी आहे आणि वरदान बी आहे, चांगलेही आहे वाईटही आहे. आपण विचार करायचं की आपण कसं वापरायचं. ए आय आपल्याला चांगलेही सांगतं आणि वाईटही सांगतं. आणि आपण एखाद्या जर ठिकाणी गेलो आणि अचानक आपल्याला सांगितले की तुम्हाला इथं भाषण करायचं आहे, तरीही आपण काय करतो, सर करतो पण थोडं भीती वाटते, मग तरी करा सर आपल्याला सपोर्ट करतात. लगेच आपण ए आयवर सर्च करतो की आपल्याला काय बोलायचंय पुढे. सहज मोबाईल उपलब्ध आहे सगळ्याकडंच, विद्यार्थ्यांकडे मोबाईल उपलब्ध आहे, लगेच ए आयवर टाकतो. सरनी आता आम्हाला सांगितले की कृत्रिम बुद्धिमत्ता याच्यावर वादविवाद तुम्हाला करायचा आहे, तरी आम्हाला भीती वाटली की काय बोलायचं. एक सरनी आधी आम्हाला वाटलं दोघी बोलायचंय, पण इथं कळाले की येऊन एकटी बोलायचंय. शाप आणि वरदान हे दोन्हीही सांगायचं आहे. तर सगळ्यांनी आम्ही मी पण ए आयवर सर्च केली की कृत्रिम बुद्धिमत्ता काय असते. मी चांगल्या पद्धतीने ए आयचा वापर केला, त्यामुळे ए आय ही मला चांगल्या पद्धतीने त्याचा आन्सर दिले. आणि त्याच जागी जर मी वाईट पद्धतीने जर वापर केला असता तर मला त्या जागी वाईटच त्यांचा अनुभव आला असता. म्हणून हे शाप हे दोन्ही आहे. निष्कर्ष, कृत्रिम बुद्धी कृत्रिम बुद्धिमत्ता ही मानवाच्या हातातील शक्ती आहे. त्याचा आपण कसा वापर करतो यावर त्याचा योग्य वापर केला तर वरदान आहे, आणि जर वाईट वापर केला तर शाप आहे.